नमस्कार श्री स्वामी समर्थ सर्वांना. उद्या कालभैरव जयंती आहे. बघा, उद्या शनिवारी तेवीस नोव्हेंबरला कालभैरव जयंती आहे. या दिवशी जर का काही आपण सेवा केल्या, काही उपाय केले ते अत्यंत प्रभावी ठरत असतात. कालभैरव हे शिव अवतार असून क्रोध, शक्ती आणि न्यायाचं प्रतीक म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अष्टमीला कालभैरव जयंती साजरी केली जाते. कालभैरव जयंतीच्या दिवशी भगवान शंकराचे रुद्ररूप असलेल्या कालभैरवाची पूजा केली जाते. असे मानले जाते की बाबा कालभैरवाची पूजा केल्याने सर्व प्रकारचे दुःख दूर होतात.
कालभैरवांची सदैव पूजा केल्याने वाईट बाधा, नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती,
भूत, प्रेत, पिशाच या गोष्टींची आपल्याला भीता भीती राहत नाही. कालभैरव जयंती या दिवशी आपल्याला काही सेवा उपाय करायचे आहेत. त्याचप्रमाणे कालभैरवांची पूजा विधी करायची आहे. आपल्या घरात यांची यांच्या फोटोची किंवा मूर्तीची पूजा केली जात नाही, परंतु महादेवांचे हे अवतार असल्यामुळे आपण आपल्या देवघरात असलेल्या महादेवाच्या शिवलिंगाचा अभिषेक करून आपण पूजा विधी करू शकतो. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, घर स्वच्छ करायचं आहे, अंघोळ करून आपल्या मुख्य दरवाजावर हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर अकरा आंब्याच्या पानांचं दरवाजाला तोरण लावायचं आहे, पूजा विधी करायची आहे. ही पूजा कालभैरवांची पूजा पहा, कालभैरवांची पूजा आपण घरी देखील करू शकतो. त्याचप्रमाणे तुम्हाला शक्य असल्यास तुम्ही मंदिरात जाऊन देखील करू शकतात. या दिवशी तुम्ही घरी पूजा करून तुम्हाला अकरा वेळा कालभैरव अष्टक पठण करायचं आहे. जर का तुम्ही मंदिरात जाणार असाल तर तुम्ही मंदिरात देखील कालभैरव अष्टक पठण करू शकतात. पूजा विधी कशी करायची याविषयीचा संपूर्ण डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. या दिवशी सेवा कोणत्या करायच्या, नैवेद्य काय दाखवायचा याविषयीची संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. यानंतर पहा, आपल्याला एक चौमुखी दिवा बनवायचा आहे. या दिवशी चौमुखी दिवा बनवून तो देखील लावला जातो. यामुळे आपल्या आर्थिक प्रगतीत आपली आर्थिक प्रगती होती. आपल्या घरात जर का काही चांगले होत नसेल तर ते चांगले व्हायला चालू होतील. कोणाची प्रगती होत नसेल, शिक्षणात प्रगती होत नसेल, कामात अडथळे येत असतील किंवा कुठलीही इच्छा तुमची पूर्ण होत नसेल तर त्यासाठी तुम्ही हा उपाय या दिवशी करायचा आहे. आता उपाय कसा करायचा, हा उपाय तुम्ही सकाळीच करू शकतात. तुम्हाला कणकेचा एक चौमुखी दिवा बनवायचा आहे. यामध्ये तुम्ही मीठ न घालता थोडीशी हळद घालून कणकेचा चौमुखी दिवा बनवा. यामध्ये डबल वातीच्या चार वाती तुम्हाला घालायच्या आहे आणि त्यानंतर यामध्ये तुम्ही तिळाचं, मोहरीचं किंवा तुम्ही यामध्ये शुद्ध गाईचं तूप देखील घालू शकतात. यानंतर या दिवशी पहा, काळ्या तिळांना अतिशय महत्त्व आहे. काळे तीळ आणि उडीद याला अतिशय महत्त्व आहे. तर आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे. मग तुम्ही ते अकरा तीळ घेऊ शकतात किंवा एकवीस तीळ घेऊ शकतात.
तुम्हाला एक तीळ हातात घेऊन हा तीळ हातात घेतल्यानंतर तुम्हाला ओम कालभैरवाय नमः असं म्हणायचं आहे आणि हा हे तीळ तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. तर पहा, सर्वात अगोदर आपल्याला चौमुखी दिवा बनवायचा आहे. यामध्ये तेल तूप तुम्ही घालू शकतात. चार वाती तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहेत आणि एक डिश घेऊन यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवून यावर तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरात प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला अकरा किंवा एकवीस काळे तीळ घ्यायचे आहे आणि प्रत्येक तीळ तुम्हाला हातात घेऊन ओम कालभैरवाय नमः असं म्हणून हा तीळ तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचा आहे. यानंतर तुम्हाला नमस्कार करून तुमची जी पण काही इच्छा असेल, जे काम तुमचं होत नसेल, काही अडचण असेल ती तुम्हाला महादेवांना सांगायची आहे. पहा, कालभैरव हे महादेवांचेच अवतार असल्यामुळे या दिवशी आपण महादेवांची देखील पूजा करू शकतो. आता तुम्ही तुमच्या देवघरात असलेल्या शिवलिंगावर अभिषेक करताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आता या पद्धतीची ही सेवा केल्यानंतर पहा, आपल्याला हा दिवा रात्रभर प्रज्वलित राहील एवढं तेल तूप घालायचं आहे. कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत हा दिवा प्रज्वलित राहिला पाहिजे. आता ज्यांना हा उपाय सकाळी करणं शक्य नाही त्यांनी हा उपाय संध्याकाळी पाच साडेपाच सहा वाजता केला तरी चालणार आहे. हा उपाय कोण करू शकतो? तर बघा, हा उपाय कुणीही करू शकतो. ताई, दादा, स्त्री, पुरुष, मुलं, आजी, आजोबा कुणीही हा उपाय करू शकतात. तुम्हाला जर का मासिक धर्म असेल, सुतक असेल तर हा उपाय करता येणार नाही. उपाय झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला हा कणकेचा दिवा एखाद्या झाडाखाली ठेवून द्यायचा आहे. तर पहा, अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. हा तीळाचा प्रभावी उपाय आपल्याला फक्त वर्षातनं एकदाच करता येतो आणि तो म्हणजे कालभैरव जयंतीच्या दिवशी हा उपाय आपण करू शकतो. या दिवशी आपल्याला कालभैरवांचं उग्र रूपाचं दर्शन होत असतं, त्यामुळे आपण या दिवशी आपल्याकडनं होतील तेवढ्या कालभैरवांच्या सेवा करायच्या आहेत. या दिवशी कालभैरवांना बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत आणि कांद्याची पात याचा नैवेद्य हा खास करून दाखवला जातो. तुम्ही घरी जर का पूजा केली असेल तर घरी तुम्ही नैवेद्य दाखवू शकतात. जर का तुम्ही मंदिरात जाणार असाल तर तुम्ही मंदिरात देखील हा नैवेद्य घेऊन जायचा आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. कमेंट बॉक्स कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी श्री स्वामी समर्थ, ओम कालभैरवाय नमः नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.